ते बघून आम्ही ॲक्च्युली भावूक झालो आणि साहेबाकडेच काम करायचं ठरवलं. साहेबासोबत आयुष्यभर काम करायचं ठरवलं. इथून पुढं जे काय आमचं काम असेल शिंदे साहेबांसोबतच आम्ही काम करणार. माता रमाबाई आंबेडकर नगरातले अनेक प्रश्न आहेत, ते साहेब मार्गी लावतील. संपूर्ण प्रश्न साहेब मार्गी लावतील हे आम्हाला आशा नसून आम्हाला साहेबांकडनं अपेक्षा आणि साहेब अपेक्षा पूर्ण करणारे या महाराष्ट्राला मुख्यमंत्री लाभलेत, एवढंच बोलतो. धन्यवाद.
बोलणं झालं ना?
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशांचा जो तगादा आहे तो सुरूच राहिलेला आहे.
रुपाल, एक मिनिट. मुंबई महापालिकेमध्ये माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये वॉर्ड नंबर 51, 125 या वॉर्डमधील नगरसेविका रुपाली सुरेश हावळे आणि सुरेश हावळे आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
125 25.
मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा प्रवेश करताना त्यांनी मला सांगितलं की आमच्या वॉर्डमध्ये हॉस्पिटलचा प्रश्न आहे, पोलीस क्वार्टरचा प्रश्न आहे, त्याचबरोबर अनेक सोयीसुविधा ज्या आहेत त्या देण्याचा प्रश्न आहे, परंतु गेले अनेक वर्ष प्रयत्न करून देखील त्यामध्ये त्यांना यश मिळालं नाही. आणि आज राज्य सरकारचं काम ते पाहत आहेत. मुंबई स्वच्छ होते, सुंदर होते, हरित होते आहे आणि म्हणून आज मुंबईमध्ये देखील आपण अगदी गल्लीबोळापर्यंत डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून आपण लोक चळवळ निर्माण केली आहे. मुंबईतलं प्रदूषण कमी करण्यासाठी, मुंबई जागतिक पातळीवर नंबर 1ची करण्यासाठी आपले जे प्रयत्न सुरू आहेत, राज्यामध्ये जे प्रगतीची कामं सुरू आहेत, जी विकासाची कामं सुरू आहेत, ही त्यांना भावलेली आहेत, ही त्यांना आवडलेली आहेत आणि म्हणून सरकारवर विश्वास ठेवून, या ठिकाणी कामावर विश्वास ठेवून, त्यांनाही माहीत आहे मुंबईमध्ये आपल्या वॉर्डमध्ये जर काम करायचं असेल, आपल्या वॉर्डमधल्या मतदारांना न्याय द्यायचा असेल, त्यांना हॉस्पिटल द्यायचं असेल, त्यांना आरोग्य सुविधा द्यायच्या असतील, त्यांच्या वॉर्डमधल्या पोलिसांच्या घरांचा प्रश्न सोडवायचा असेल, तिथले रस्त्यांचा प्रश्न सोडवायचा असेल, तर नक्की या ठिकाणी शिवसेना पाहिजे, शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि मी म्हणून त्यांचं स्वागत करतो मनापासून. आणि त्यांनी ज्या ज्या भावना व्यक्त केल्यात, जी कामं माझ्यासमोर मांडलेली आहेत, ही सर्व कामं आपल्या सरकारच्या आणि मुंबई महापालिकेच्या माध्यमातून पूर्ण केली जातील, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. जवळपास 50 पेक्षा जास्त 53, आज 53 नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत इतर पक्षातले.
त्यांनी एक विश्वास दाखवलेला आहे की शिवसेना आणि मुख्यमंत्री आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आमची कामं होतील, हा विश्वास ठेवून ते 53 लोक आलेत. आणखी बरेच लोक संपर्कामध्ये आहे. शेवटी लोकांना काम पाहिजे, लोकांना विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे. शेवटी मतदार जो आहे हा त्याला मूलभूत सोयीसुविधा आवश्यक आहे आणि म्हणून ते देण्याचं काम शिवसेना करेल, मुख्यमंत्री करतील असा विश्वास त्यांनी ठेवलेला आहे. त्यामुळे हा मुख्यमंत्री ऑन फिल्ड काम करणारा आहे, रस्त्यावर उतरून काम करणारा आहे, घरी बसणारा नाही. त्यामुळे ते आले, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
सर, उबाठाचे आणखी काही 3 आमदार आपल्या संपर्कात असल्याचं काही दिवसांपूर्वी सांगण्यात आलेलं आहे आपल्या मंत्र्यांकडून.
संतोष बांगर यांनी विद्यार्थ्यांना सल्ला दिलाय की.
त्यांचा पक्षप्रवेश केव्हापर्यंत होण्याची?
हे आता बघा, आतापर्यंत 53 नगरसेवकांचा प्रवेश झालेला आहे. आणखी ज्यांना ज्यांना विकासावर विश्वास आहे, ज्या मतदारांना न्याय द्यायचा आहे, ज्या नगरसेवकांना, ते सोबत येतील आणि जे सोबत येतील त्यांना नक्कीच त्याचा अनुभव मिळेल आणि त्यांची कामं होतील. धन्यवाद.